नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग नागपूर तसेच आरोग्य विभाग व जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं तालुक्यातील सर्व वयोगटातील दिव्यांगांसाठी शुक्रवारला सावनेर पंचायत समितीच्या आवारात U D I D card प्रमाणपत्र नूतनीकरण व नव्यानं प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यासाठी तालुकास्तरीय दिव्यांग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन माजी मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ताताई कोकंडे तर माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभरे, सुमित्राताई कुंभरे, प्रकाश खापरे, ज्योती शिरस्कर, छाया बनसिंगे, निलिमा विके, पंचायत समितीच्या सभापती अरुणा शिंदे, उपसभापती राहुल तिवारी, माजी उपसभापती प्रकाश पराते, तहसीलदार मलिक विराणी, बाजार समितीचे सभापती रवींद्र ना चिखले, पंचायत समिती सदस्य गोविंद ठाकरे, गणेश काकडे, भावना चिखले, जिजाबाई बागडे, प्रफुल्ल करनायके आदी मान्यवरांच्या प्रामुख्याने उपस्थिती होती. शिबिरात उपस्थित तज्ज्ञ डॉक्टरांच्या चमूकडून आलेल्या एकवीस प्रकारातील तपासण्या करण्यात आल्या आहे. यावेळी मेयो हॉस्पिटलचे दिव्यांग वैद्यकीय पथक प्रमुख डॉक्टर समिता वरुडकर, सावनेर प्रशिक्षण केंद्राच्या प्रपाठक डॉक्टर मंजुषा ढोबळे, तालुका आरोग्य अधिकारी doctor Sanjay Mane, doctor Sandeep Gujar, doctor Madhukar Sonune तसेच आरोग्य विभागातील डॉक्टरांच्या चमूची उपस्थिती होती. याप्रसंगी एकूण सहाशे नव्वद दिव्यांग लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. सावनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर यांच्या नेतृत्वात कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. याप्रसंगी पंचायत समिती विस्तार अधिकारी रामदास गुंजणकर, सरपंच विष्णू कोकंडे, अनेश रोकडे, सरपंच बिचवा, अन्नपूर्णा डहाके, सरपंच वाकी, गीता आमगावकर, सरपंच कोथुळना, रमेश बाविस्कर, सरपंच तिघई, चंद्रशेखर लांडे, सरपंच रोहणा, रोशनी ठाकरे, अलका काळे, प्रवीण झाडे, हरीश चौधरी, उपसरपंच कोथुळना आदी मान्यवरांसह जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, अधिकारी, कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा समाज कल्याण अधिकारी किशोर भोयर यांनी केले. सूत्रसंचालन सोनूने तर आभार गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुटकर यांनी मानले. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेर आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.